श्री स्वामी समर्थ.
शुभ सकाळ मंडळी, कसे आहात? मजेत ना? बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडत आहे आणि या मुसळधार पावसामध्ये ना गरमागरम वडापाव, भजीपाव, समोसा पाव, मिसळपाव खायची मजाच वेगळी आहे. चला तर मंडळी, आज आपण मस्त तर्रीदार कटवडे बनवूया. त्यासाठी इथे मी ठेचा करून घेते. ठेचा करण्यासाठी इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतला आहे. ह्याचा ठेचा करून घ्यायचा. त्यानंतर इथे दोन चमचे कोथिंबीरीची पावडर मी टाकत आहे. पावसाळ्यामध्ये कोथिंबीर महाग होते आणि ती कधी कधी चांगली मिळत नाही, पण जर ही अशी कोथिंबीरची पावडर करून ठेवली ना तर ही वर्षभर छान फ्रीजमध्ये टिकते आणि घाईच्या वेळेला आपल्याला उपयोगी पडते. तर मी एका साईडला लोखंडी तव्यामध्ये तेल गरम केले, त्यामध्ये टाकले जिरे मोहरी. जिरे मोहरी छान तडतडले की मग तयार ठेचा टाकायचा आहे. तेल छान ठेचाला सुटले की मग ह्यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे मालवणी भाजका मसाला. आम्ही जेव्हा मालवणला गेलो होतो ना तेव्हा तिथे ना आम्ही वडापाव खाल्ला होता, तर त्याचा जो वडाचा आतलं बटाट्याचं सारण असतं ना ते लाल कलरचं होतं. जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की ह्यामध्ये आम्ही मालवणी भाजका मसाला टाकतो. आणि जनरली आपण जेव्हा इतरत्र ठिकाणी वडापाव खातो तर त्याची पिवळ्या बटाट्याची भाजी असते. तुम्ही एकदा अशा प्रकारे भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी चार बटाटे मीडियम साईजचे घेतले आहे, ते छान स्मॅश करून घेतले आहे आणि तयार फोडणी आणि चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे फोडणी आणि हव्या त्या आकाराचे आपण वडे करून घेऊया. आता वड्यासाठी इथे मी वरचं कोटिंग करून घेते. त्यासाठी इथे मी दोन वाटी बेसन पीठ, दोन चमचे तांदूळ पीठ, चिमूटभर हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. वडे खुसखुशीत होण्यासाठी ह्यामध्ये आपण एक चमचा गरम तेल टाकायचं आहे, म्हणजे वडे छान खुसखुशीत होतात. आता ह्यामध्ये पाणी टाकून आपल्याला मीडियम साईज कन्सिस्टन्सीमध्ये हे ठेवायचं आहे, म्हणजे जास्त पातळ करायचं नाही किंवा घट्ट ठेवायचं नाही आणि मस्त असं आपण वडे तळून घेऊया. योक्षीच्या भाषेत म्हणायचं झालं तर वडे स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करत आहेत असं बोलतो तो. त्यानंतर आता आपण कटासाठी वाटण करून घेऊया. तर इथे मी कांदे, सुकं खोबरं, त्यानंतर कढीपत्ता, एक चमचा धने आणि आलं हे सगळं मी छान खरपूस भाजून घेतलं आहे. मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच कढईमध्ये आपण कट करूया. तर दोन चमचे तेल गरम केले, त्यामध्ये टाकले अर्धा कांदा बारीक चिरलेला, कढीपत्ता टाकायचा आहे, मालवणी मसाला टाकायचा आहे, एक चमचा गरम मसाला टाकला आहे मी. त्यानंतर इथे मी एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला घेतला आहे, तुम्ही नाही घेतला तरी चालेल. आता छान असं तेलामध्ये खरपूस भाजून झालं की आपण चिमूटभर हळद टाकूया आणि जो वाटलेला वाटण आहे ते टाकायचं आहे.
बेताचं पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. चवीला म्हणाल तर हा कट अतिशय उत्तम होतो, खूपच छान लागतं आणि बाहेर मस्त मुसळधार पावसामध्ये कट वडा खायची तराच वेगळी आहे. आता इथे मी ना टोमॅटो टाकायचा विसरली होती, म्हणून मी एक छोटा टोमॅटो मिक्सरला बारीक वाटला आणि तो ह्यामध्ये टाकलेला आहे. आता एक दणदणीत उकळी येऊन देऊया. तर तयार आहे मस्त असा आपला कटवडा. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.